गरिबांची जाण गरिबालाच. पुष्पहार विक्रेत्याने वाढदिवशी रुग्णालयात केले फळवाटप. त्यांच्या या कार्याचे गावभर होत आहे कौतुक. नमस्कार, आपण पाहत आहे My India news channel. मुख्य संपादक सिद्धार्थ जमदडे आणि मी सहसंपादक आदिल शेख. अत्यंत गरीब व हलाखीच्या परिस्थितीत जगणारा, शहरभर सायकलने घरोघरी वृत्तपत्र वाटप करून आपल्या कुटुंबाचा उदरनिर्वाह करत आपला छोटासा पुष्पहार भांडार उघडून घराचा उदरनिर्वाह करणारा अंकुश रगडे याने आपल्या वाढदिवसानिमित्त गरीब गरजू रुग्णांना फळ वाटप करून गरीब पण गरिबाच्या मदतीला धावून येत असल्याचे विदारक दृश्य दिसत होते. स्वतःचा वाढदिवस सामाजिक कार्याने साजरा केल्याने त्याचे गावभर कौतुक होत आहे. अनेक जण आपल्या वाढदिवशी भरपूर खर्च करून वाढदिवस साजरा करीत असल्याचे आपण सर्वजण बघतो, परंतु अंकुश रगडे यांचे घर पडक्या अवस्थेत आहे. अंकुशची आई लोकांच्या घरची भांडी धुणे करते, तर वडील रोजमजुरीचे काम करते. अंकुश वृत्तपत्र वाटप करीत स्वतःचा पुष्पहार भांडार दुकान उघड्यावर थाटून शिक्षण घेत आहे व दोन लहान बहिणीचे शिक्षण करीत आहे. वृत्तपत्र वाटप व पुष्पहार विक्री करून दररोज 80 ते 100 रुपये रोज कमावतो. त्या कमाईतून वार्षिक 5% निधी तो आपल्या वाढदिवसानिमित्त गोळा करून 5 वर्षापासून आपला वाढदिवस दरवर्षी सामाजिक उपक्रम राबवून साजरा करतो. त्याच अनुषंगाने दिनांक 20 सप्टेंबर 2025 रोजी दिग्रस ग्रामीण रुग्णालयात फळ वाटप करण्याचा उपक्रम राबविला. या सामाजिक उपक्रमात ठाणेदार वैजनाथ मुंडे यांच्या प्रमुख उपस्थितीत ग्रामीण रुग्णालयातील रुग्णांना नारळ पाणी, सफरचंद, केळे व बिस्किट वाटप करून वाढदिवस साजरा केल्याने या सामाजिक अभिनव उपक्रमाचे सर्वत्र कौतुक होत आहे. एक गरीब वृत्तपत्र विक्रेता 25 वर्षीय अंकुश गरिबांची जाण ठेवत गरिबासाठी आपल्या कमाईतून काही पैसे गोळा करून मदत करण्याची भावना त्याच्या अंगी असल्याने त्याचे भरभरून कौतुक यावेळी करून त्याच्या वाढदिवशी त्याला उदंड आयुष्यासाठी सर्वांनी शुभेच्छा दिल्या. त्यांच्या या फळवाटप उपक्रमातून सर्वांनी आपला वाढदिवस व्यर्थ खर्च न करता सामाजिक कार्याने साजरा करावा असा संदेश उमटत होता. या फळवाटप उपक्रमात त्यांचे मित्रमंडळ उपस्थित होते.
नमस्कार, मी अंकुश रगडे. माझा आज 25वा वाढदिवस आहे. त्यानिमित्त मी ग्रामीण रुग्णालय दिग्रस येथे भरपूर वाटप करण्याचा नियोजन राबवलेले आहे. तसंच माझा जो व्यवसाय आहे वृत्तपत्र विक्रेता हा होता. त्यानंतर मी माऊली पुष्प भंडार दुकान टाकले. त्यानिमित्त त्यातून माझा जो इन्कम आहे, जो 5% 10% जो निधी जमा होईल, त्यानिमित्ताने मी हा जो माझा वाढदिवस आहे तो हा मी साजरा करत असतो. त्यानिमित्ताने.
जो हा माझा वाढदिवस आहे, हा जो मी कमीत कमी 5 वर्ष होत आहे समजा, आणखी पुढे मी याच्यापेक्षा चांगला करेल अशी मी इच्छा करतो.
आमचे लहान बंधू वृत्तपत्र विक्रेता तसेच त्यांचं फुलाचं दुकानसुद्धा आहे. त्यांनी सतत 5 वर्षापासून आपल्या परिस्थितीमधून जे कमाई आहे त्यामधून 5% जमा करून गरीब गरजवंत रुग्णांना मदत करण्याचा त्यांनी उपक्रम चालवलेला आहे. या कार्यक्रमासाठी दिग्रस पोलीस निरीक्षक वैजनाथ मुंडे साहेब उपस्थित झाले होते. त्यांच्या हस्ते या रुग्णांना फळाचे वाटप करण्यात आलेले आहे. नेहमी हा गरीब होतकरू मुलगा वाढदिवस आपला सामाजिक उपक्रमातून राबवित असल्याने त्यांचे मी आभार व्यक्त करतो आणि त्यांना वाढदिवसाच्या मी शुभेच्छा देतो. धन्यवाद.
आमचे जिवलग मित्र अंकुश भाऊ रगडे यांच्या वाढदिवसानिमित्त आम्ही सर्वजण आज ग्रामीण रुग्णालय येथे फळफ्रूट वाटपचा कार्यक्रम आयोजित केलेला आहे. अंकुश भाऊ हे अत्यंत मेहनती एक मुलगा आहे, ज्याने स्वतःचं साम्राज्य स्वबळावर निर्माण केलेलं आहे आणि त्या साम्राज्यातून तो दर त्याच्या वाढदिवसानिमित्त काही ना काहीतरी सामाजिक उपक्रम राबवत असतो. यानंतरही असेच उपक्रम राबवील अशी मी त्याच्याकडनं विनंती करतो आणि सर्व मित्रपरिवारांच्या वतीनं त्याला शुभेच्छा देतो. धन्यवाद.